हे मला बघताच क्षणी आवडलं आणि एवढं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या YouTube चॅनलमध्ये. तर गणपतीसाठी जी काही तयारी केलेली आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या युनिक आहेत, त्या मी तुम्हाला आज तुमच्यासोबत शेअर करते. कारण हैदराबादमध्ये मला खूप शोधायला लागलं. पहिले तर इथे मला काहीच माहिती नव्हतं आणि जेव्हा मला काय काय गोष्टी कळल्या तिथे जाऊन मी म्हणजे आत्ता परवा जाऊन सगळ्या गोष्टी घेऊन आले. तर इथे मला काही काही गोष्टी ज्या आपल्या पुण्यामध्ये नाही भेटलेल्या आहेत अशा देखील भेटलेल्या आहेत, तर त्या मी तुम्हाला पहिला दाखवते. आणि त्यासोबतच मला एक कमेंट आली होती की तुमची जी चांदीची प्लेट आहे ती पण तुम्ही आमच्यासोबत शेअर करा. तर ही जी चांदीची प्लेट आहे ती मी पुण्यातून घेतलेली आहे. रंका ज्वेलर्स म्हणून फेमस ज्वेलर्स आहेत आणि तिथे खूप छान कलेक्शन आहे. तर ही मी स्पृहा जेव्हा लहान होती तेव्हा ही घेतली होती आणि याच्यामध्ये मी आरतीच्या ताटासोबत सगळंच म्हणजे जे काही आरतीला आपल्याला लागतं, वाटी आहे, पेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत, चमचा देखील आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी एकत्र घेतलेल्या आहेत. तर थोड्या काही काही वाट्या वगैरे आहेत ना याच्यामध्ये आता तुम्हाला वेगळ्या डिझाईन्स भेटतील, पण ही जी डिझाईन आहे ना ती ही मला जास्त आवडते. तर काही ज्या गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या आहेत त्या मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. जे आपले दिवे आहेत ते देखील मला थोडेसे वेगळे भेटलेले आहेत, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तर सगळ्यात पहिले मला जे आपल्या घरासाठी जे तोरण आहे ना ते भेटलेलं आहे आणि एवढं छान तोरण भेटलेलं आहे. तर हे असं मला तोरण भेटलेलं आहे. तर हे बघा, हे तोरण आहे आणि म्हणजे मला हे बघताच क्षणी आवडलं आणि एवढं छान दिसतंय. ह्याची जर तुम्ही क्वालिटी बघितलीत ना तर हे जे फुलं आहेत ना हे आपले खरे फुलं वाटतात, पण हे खरे फुलं नाही आहेत. आणि आपल्याला दसऱ्याला वगैरे आपण हे असे घराला तोरण लावतो तेव्हा आपलं घर इतकं छान दिसतं. तर हे मला इतकं आवडलं. आणि ह्याच्या आधेमध्ये आहेत ना इथे घंटा दिलेली आहे छोटीशी, दोन्ही साईडला आहे, इथे घंटा आहे. आणि हे म्हणजे प्राइस जर याची बघितलीत ना तर खूप कॉस्टली वाटलं मला. हे 1200 रुपयाला भेटलेलं आहे. पण ह्याची जर तुम्ही क्वालिटी बघितलीत ना म्हणजे हे मध्ये दोरा नाही आहे, इथे त्यांनी मोती वगैरे आहेत ना ते लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे ह्याचा जो लुक आहे ना तो एवढा बदलला आहे. तर हे मी पहिले तुम्हाला दाखवते की जे मला सगळ्यात जास्त आवडलेलं आहे.
पांढऱ्या फुलांचा जो हार आहे ना असा, हे खूप छान दिसतंय. आणि हे बघा, हे पूर्ण प्लेन आहे, एवढं छान दिसतंय. आणि हे पण काहीतरी मला 150 रुपयाला भेटलेलं आहे. हे बघा, हे दोन दिवे घेतलेले आहेत. तर हे बघा, इथे वरती आहे ना ह्याला फुलाची डिझाईन आहे, हे खूप छान दिसतात. आणि तुम्ही जर हे असं बघितलं, हे बघा, हे इतके छान दिसत आहेत. मला हे बघताच क्षणी, हे जे दिवे आहेत हे मला बघताच क्षणी आवडले. तर हे बघा, एवढे छान दिसत आहेत हे. आणि हे खाली देखील हे इतकं हेवी आहे, हे जाड आहे मटेरियल. तर हे बघा, ह्यातले मग मी दोन घेतले, हे असे छान दिसत आहेत दोन. त्याच्यानंतर मी पुण्याला गेले होते तेव्हा पण मी तुम्हाला बोलले की माझा एक मी Video शूट केली होती, पण ती डिलीट झाली माझ्याकडून. तर त्यातले मी हे पुण्यामधून हे दोन असे फुलासारखे डिझाईनचे दिवे घेतलेले आहेत. समयाच आहेत या, माझ्याकडे मोठी देखील समई आहे आणि तुम्ही ही माझी मोठी समई तर तुम्हाला माहितीच असेल. तर हे असे दोन घेतलेले आहेत मी फुलासारखे डिझाईन बघा. नंतर देवाचा जो दिवा आहे तो मी बदलणार आहे. देवाचा जो दिवा आहे तो मी आता हा घेतला आहे. तर हा देखील वजनाला खूप छान आहे. बघा ह्याचं वजन, तर इथे ह्याला बघितलं ना तुम्ही, हे असं कमळाच्या गुलाबाच्या शेपमध्ये एवढं छान दिसतंय. काही म्हणा तुम्ही, कमळ म्हणा गुलाब म्हणा, तर ह्याला असे पेटल्स आहे, एवढं छान चमकतंय.
तर हे
आणि ह्याला खाली स्टँड देखील आहे, हे असं ठेवायला, असं ठेवायला. हे बघा, खूप छान दिसतायत, हे चमकतायत हे सगळे. हे बघा, हे असे छान खूप सुंदर असे दिवे होते अजून, पण मला त्यातला हा आवडला तर मी हा लगेच घेतला. त्याच्यानंतर धुपासाठी आहे ना मी हे असं होडी शेपमध्ये घेतलं आहे. ह्याला खाली असं स्टँड आहे आणि ह्याच्यामध्ये धूप लावायला हे असं धूपदानी घेतलेली आहे. हे बघा, हे छान दिसतंय, हे पण असं वेगळं आहे थोडेसे काही काही. त्यानंतर ही प्लेट घेतलेली आहे, ह्याच्यावरती बघा डिझाईन एवढी छान दिसतीये, ही इतकी सुंदर डिझाईन बनवली फुलाची. ही देखील वजनाला खूप भारी आहे. हे बघा, मागे देखील एवढं छान दिसतंय, वजनाला खूप छान आहे. आणि ह्या अशी डिझाईन्स आहेत ना, ह्याच्याने ती जी प्लेट आहे ना ती खूप छान. तर हे मी बघू कासवासाठी किंवा अभिषेकसाठी असं हे ठेवावं वाटतंय मला. तर ही प्लेट आहे. तर मला एखादी गोष्ट जर आवडली ना तर मग आपण मग त्याची प्राईज विचारतो आणि मग आपल्याला वाटतं की घेऊ की नको, घेऊ की नको, आणि नंतर घरी आल्यानंतर विचार करतो अरे ते खूप छान होतं, घ्यायला पाहिजे होतं. तर तसं नाही करत मी. जे मला पटकन आवडतं ना तर ते मी लगेच घेऊन टाकते, जास्त विचार करत बसत नाही. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण पूर्ण म्हणजे लाईफ टाईम वापरत असतो, तर मग घेण्यासाठी काय एवढं हे करायचं, तर घ्यायच्या ह्या गोष्टी. तर हे बघा, हा असा दिवा आहे, हे बघा अखंड दिवा, ह्याला खाली असे स्टँड आहे.
तर
म्हणजे हा आपला कॉमनच आहे, जास्त काही वेगळा नाही आहे, तुम्ही बघितलाच असेल.
त्यानंतर हे दोन चौरंग घेतले होते, हे पुण्यातून घेतलेले आहेत. तर हे बघा, ह्याच्यावरती इतकी छान मोराची डिझाईन आहे. हे बघा, इतकी छान मोराची डिझाईन आहे. तर हे आता गणपतीसाठी लागणारच होतं आणि माझ्याकडे जो गणपती आहे तो मी याच्यावरती बसवणार आहे, म्हणजे जस्ट स्थापना करणार आहे. असं नाही आहे की माझ्याकडे गणपती पुण्यात येतो तर मी इथे फक्त पूजा करायचं म्हणून करते. मेन गणपती तर आमचा पुण्यामध्ये असतो, गौरी देखील असतात, पण इथे सुट्टी नसते त्याच्यामुळे मला जायला होत नाही. तर हे बघा, तर हा एक चौरंग घेतला आहे आणि याच्यामध्ये अजून एक मी छोटा देखील घेतला आहे. हा बघा, तुम्ही माझ्या कृष्ण जन्माष्टमीला मी हा वापरला होता छोटावाला. तर हे असे दोन मी घेतलेले आहेत. तर हे इतके छान डिझाईन आहे बघा, इतकी सुंदर डिझाईन वाटते याची. तर मी काय विचार केला की एक हे असं मोठं आणि एक असं छोटं घेतलं ना तर त्याच्याने खूप छान दिसेल हे. तर हे असं आहे. तर हे ओवाळणीचं जे ताट आहे हे चांदीचं आहे. तर हे मला ज्यांनी कमेंट केली होती त्यांच्यासाठी आहे. तर हे बघा, हे मी सगळं एकत्र घेतलेलं आहे. फक्त हा जो चमचा आहे आणि ही जी वाटी आहे ही मला आरूच्या टायमाला मी घेतलेली होती, पण हे आता मी सगळंच पूजेसाठी वापरते. तर हे बघा, हे असं ताट आहे. तर मी फक्त तुम्हाला पहिले ताट दाखवते. तर हे बघा, हे असं डिझाईनचं ताट आहे. इथे साईडला हे मध्ये पूर्ण प्लेन आहे आणि इथे साईडला पूर्ण डिझाईन आहे. तर डिझाईन एवढी बारीक केलेली आहे, हे बघा, खूप छान. आणि असं हे प्लेन म्हणजे जास्त पण असं खूप भरीव पण नाही आहे आणि खूप असं हे पण नाही आहे, असं प्लेन पण नाही आहे. साईडला डिझाईन आणि मध्ये म्हणजे जरी घासायचं वगैरे असेल आपलं खराब होतं आणि घासण्यासाठी साफ ठेवण्यासाठी आहे ना जास्त डिझाईनवाले चांगले वाटत नाहीत. मग मध्ये इथे आपलं जास्त घाण होतं तर इथे तुम्ही व्यवस्थित त्याला साफ करू शकता. आणि हे जे ताट आहे ना, हे ताट मी म्हणजे घासते तर ना ह्याच्यासाठी मी आपली जी निरमा पावडर आहे ना, आपण ज्याच्याने कपडे धुतो त्या पावडरनी हे धुते मी. आणि जर खूपच घाण झाला असेल किंवा आपले हे जे दिवे आहेत हे आपले काळे पडतात तर त्याच्यासाठी तुम्ही याला ना फुलवात वापरत जा. आणि जरी काळे झाले असतील ना तर ह्याला तुम्ही थोडंसं गरम पाण्यामध्ये पावडर टाकून, म्हणजे आपली जी निरमा पावडर आहे ती टाकून जर तुम्ही हे घासलेत ना तर हे एकदम स्वच्छ होतात. हे बघा, तर याला ना मी पहिले आपली जी नॉर्मल दिवे वाती लावल्या होत्या तर त्याच्याने थोडे काळे झाले होते. हे मला व्यवस्थित आता घासायचे आहेत, गणपतीसाठी मी घासून घेणारच आहेत. पण म्हटलं आज मी आता त्या दिवशी आणि ह्याला तर म्हटलं तुमच्यासोबत Video करायची आहे, त्याच्यानंतर घासून होतीलच. तर हे बघा, ह्याला आता मी छान गरम एकदम गरम पाण्यामध्ये थोडासा निरमा पावडर टाकून ह्याला मी व्यवस्थित घासून घेणार आहे. आणि ही जी वाटी आहे ही देखील तुम्हाला खूप आवडेल. तर ही बघा, हिला देखील असा स्टँड आहे. ही इतकी छान दिसते वाटीचं जी डिझाईन आहे ती, हे बघा. तर हा मी असा सेट घेतलेला होता, ह्या असा सेट घेतला होता.
तर मी तुम्हाला दाखवत होते ही जी माळ आहे, ही माळ देखील मी तुम्हाला दाखवत होते जवळून. हे बघा, इथे आहे ना, ह्याला अशा घंटा दिलेल्या आहेत. हे पूर्ण ब्रास आहे. हे बघा, हे पूर्ण ब्रास आहे, म्हणजे असं नाही आहे घंटी आहे नॉर्मल आपली प्रॉपर. हे बघा, इथे एवढी बारीक डिझाईन केलेली आहे ही, खूप छान आणि एवढी सुंदर दिसतीये जवळून तर. हे बघा, तर ही मी आता जेव्हा लावेन तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन. हे बघा, ही देखील जी माळ आहे ही देखील खूप छान आणि इथे अडकवायला त्यांनी हुक दिलेले आहेत. हे बघा, दिलेलेच आहेत. तर हे असं. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा Video मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.